नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा आजचा जो अनुभव आहे हा कमलाकर दत्त यांचा. आता लक्कडवूडची झाडी झालेली आहे, तिथून जयंती माता पासून पुढे निघाले पामाखेडी. मग नंतर नेमावरला जायच्या अगोदर छिपानेरच्या अलीकडे थोडंसं तिथे 3 किलोमीटर आधी त्यांना एक आश्रम भेटला. आणि जे ज्यांनी परिक्रमा केलेली आहे ना त्यांना सगळ्यांना एक अनुभव फार सुंदर येतो की तिकडे रोज रोज संध्याकाळ झाली की कोल्ह्यांचा आवाज सुरू होतो. कोल्हे म्हणा, लांडगे म्हणा, आणि असे आवाज असतात रोज रात्री. म्हणजे ते तुमच्या अर्ध्या किलोमीटरच्या आसपासच्या एरियामध्ये असतात, अशा प्रकारे त्यांचा आवाज असतो. आणि फार भयंकर रात्रभर ओरडत असतात, असा कोल्ह्यांचा आवाज असतो. आपल्याला इकडे महाराष्ट्रामध्ये फार कमी प्रमाणात हा ऐकायला भेटतो. पण माईच्या किनारी जे जे असतात त्यांना रोजचा कोल्ह्यांचा आवाज असतोच. आणि आपले परिक्रमावासी यांना सवय होऊन जाते मग नंतर दम्मादम्माने किंवा की आपल्या आजूबाजूला कोल्हे आहे म्हणून. आणि ते एवढी पण असं हे कुत्र्यासारखे वाटतात, असं काही माणसाला भीतीदायक काही वाटत नाही. आणि आता हे चालायला लागले, भरपूर चालायचे, टायमावरती चालायचे. सकाळी 4ला आंघोळीला जायचं म्हणजे जायचं, हा नित्यनियम होता. मग माई असो, माईत करायची सकाळी आंघोळ, किंवा हा तिकडे हँडपंप भरपूर आहे, त्याच्यामुळं ते सकाळी. आणि हँडपंपचं असं आहे की तुम्ही जर का सकाळी पूर्ण उजाडायच्या आत जर का तुम्ही हँडपंपचं पाणी काढलं ना, तिकडं बाहेर किती थंडी असू द्यात, ते खालून इतकं गरम छान पाणी येतं ना की त्या गरम पाण्याने सुंदर आंघोळ होऊन जाते. त्याच्यामुळं शक्यतो माईत तर 100% माईतच आंघोळ करायची जर माईजवळ येतं. आणि जर माई नाही ना जवळ तर मग तेव्हा हँडपंप सकाळीच एकदम, आणि छान गरम गरम पाणी असतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी जे कोणी परिक्रमावासी आता जाणारे असतील त्यांनी नेहमी एवढं ध्यानात घ्यायचं की उजाडायच्या आतच हँडपंपने आंघोळ करायची, नंतर तुम्हाला ते थंड लागणार. एकदा सूर्यनारायण भगवंत आले की मग नंतर ते पाणी आपल्याला थंड लागतं, त्याच्यामुळं त्याच्या आतच घ्यायचं. आणि इतकी कडाक्याची थंडी असते की हँडपंप इतकं छान गरम पाणी लागतं ना, त्याचं सुंदर आंघोळ होऊन जाते, माईची पूजा होऊन जाते सकाळची आपली. असा नित्यनियम होताच. आता हे निघाले आणि एकटेच निघायचे, तर निघताना त्यांना सकाळीच एकदम अंधारातच निघायची सवय. त्या टायमाला काय समजा कधी 5ला निघले, कधी 5:30, 6च्या आतच, आणि 6च्या आत उजेड नसायचाच. आता माहिती काही नाही, रस्ता काही माहिती नव्हता, काही नाही, निघाले. आता तो एक सरळ रस्ता आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तिथून निघाल्यावर सकाळी म्हणजे सूर्यनारायणाचा एकदम छोटासा अशी किरण आली, असे नारायण देवता दिसायला लागले थोडीशी. आणि नारायण देवता दिसणार तेवढा तिकडं खाली गड्डं दिसलं त्यांना. आणि तिथं तुरीची वगैरे शेतं होते, तुरीचे काही गहू वगैरे अशी शेतं, आणि ते आणखी गाव पण लागायचं समजा. आता छिपानेर गाव जे आहे ना ते लागण्याच्या अगोदरचा हा विषय. ह्यांना मोठं साईडने गड्डं लागलं आणि त्या गड्ड्यामध्ये कोल्ह्यापेक्षा मोठी तडसाचा प्रकार सारखे असे दोन प्राणी दिसले. आता एकदम नारायण देवता येणार आणि हे बाबाजी कसे खाण्यापिण्यावर काही एवढं विशेष लक्ष नाही, काही नाही. अंगात एक दोन दिवसाचं व्यवस्थित जेवण नसल्यामुळं बळ पण कमीच होतं. बघायला लागले, अरे हे तर आता असं झालं, नारायण देवता आले आणि हे खाली गड्ड्यात बघितलं, गड्ड्यात त्या प्राण्यांची आणि यांची नजरानजर झाली. नजरानजर झाली, त्यांना कळालं की आता हे एक सोपं शिकार आहे.
आणि बाबाजी एकटाच, पाठीमागून येणारे कोणी परिक्रमावासी पण नाही लांबपर्यंत. आणि सकाळचा एकदम सकाळचाच एकदम पहाटे पहाटे एकदम सुंदर थंड हवा वाहते आणि हे दोन गड्ड्यामध्ये थांबलेले काय काहीतरी चापडत होते. आणि नेमकं यांना पण असा बाबाजी दिसला. हे बाबा आपले दत्तभक्त, नर्मदा माईचे भक्त बघायला लागले. आता काय नजरानजर झाली आणि ती लागली शेपूट हलवायला जोरजोर, आणि एक बाजूने व्हायला लागला आणि दुसरा पुढून असा त्यांची काय जी स्ट्रॅटर्जी असते त्या पद्धतीने त्यांनी आता म्हणजे ठरलं त्यांचं की याच्यावरती आता घात करायचा म्हणून, आणि त्या पद्धतीने त्यांनी वळसा घालायला प्रयत्न केला. हे म्हणे आता आता काय जे होईल ते होईल, पण एखाद्याला तरी आपण फाडूनच टाकू. हातात दंड होता, दंडाला घट्ट धरलं आणि आता जे होईल ते होईल, नर्मदे हर मारणार, एकमेकावरती घाव होणार. तेवढ्या दमा इतकी सुंदर अशी तांबड्या रंगाची आणि एकदम स्थूल तिचे असे स्तन, म्हणजे बाळातीन झालेली नेमकीच अशी कुत्री आली धावत धावत आणि बाबाजीच्या समोर उभं राहिली. बाबाजीच्या समोर उभं राहिले आणि त्यांना भाव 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 भाव. आता हे दोन्ही कोल्हे एक साईड झाले. कोल्हे तडस काय जे प्राणी ते एक साईड झाले आणि तिच्यावरती अटॅक करायच्या पोझिशनमध्ये आले. म्हणजे तिला हे करा, आणि ती फिरून लगे भाव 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 करते त्यांना असं. तिने ते सगळं जे बाबाजीच वरती येणार होतं ते तिने तिच्यावरती घेऊन टाकलं. आता बाबाजी तिथून निसटू शकत होता, एकदम छानपैकी व्यवस्थित तिथून निघता येत होतं. आणि ती कुत्री एकदम सकाळचा टाईम ती तिचंच आरडाओरडा चालू झाला त्यांच्यासोबत. आणि त्यांना असं वाटायला लागलं का आता हेच शिकार एकदम चांगलं आहे म्हणून, तर त्यांनी तिला स्ट्रॅटर्जीने अटॅक करायचा प्रयत्न केला. बाबाजी म्हणाले नाही नाही, आपण सोडायचं नाही, ती आपल्यासाठी धावून आली ना, आपण नाही सोडायची तिची साथ. ही पण घुसलीमध्ये, चला जे होईन ते होईन, आपला दंड हातात, जिथं उजडन तिथं उजडन, आज तर फाडूनच टाकू यांना झाला असं म्हटले. आणि श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चार मोठले कुत्रे धडाधड तिथं धावत आले लगेच त्या कुत्रीकडून. धाड धाड भा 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 करत अशी आली. एकाने त्याला शेपटीला चाव, याच्या शेपटीला चाव, ते असे सटकन तुरीमध्ये असे पळाले लगेच ते दोन्ही तडसम. ह्या चार कुत्र्यांनी जवळपास 10 मिनटं त्यांना इकडून शोध तिकडून शोध असे पळत पळत त्यांच्याच तिथं हे चालूच. हा बाबाजी याला समजाना नेमकं काय प्रकार घडला. आत्ता तर पूर्ण इथून तिथून वेगळंच होणारा होता प्रकार, पण माईच्या कृपेने तो भाग टळलेला आहे. आता इथून पुढे जोपर्यंत छिपानेर येत नाही तोपर्यंत पुढं 2 कुत्रे चालायचे, पाठीमागे 2 कुत्रे चालायचे, अशी सिक्युरिटी देत त्यांनी गावापर्यंत आणून सोडलं. आणि इतकं बाबाजीला एवढं कळालं की आता संकट तर टळालंच आहे जे होणार होतं कदाचित माईच्या कृपेने. सकाळी सकाळी दत्त महाराज आणि नर्मदा माईने येऊन आपल्याला वाचवलेलं आहे. दोघांना नमन केलं, माईला धन्यवाद केले आणि तिथं सकाळी सकाळी छिपानेरला दर्शन वगैरे घेऊन पुढे प्रस्थान केले. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आवडल्यास नक्की सांगत जा की हाही अनुभव आवडला, मग पुढे आणखी अनुभवांची शृंखला पूर्ण करता येईल म्हणून कृपया सांगा. नर्मदे हर.